नमस्कार, आज आम्ही चाललो साखरपुड्याला दुपारी सुगवे गावाला. साखरपुडा झाला आणि आमच्या मंडळींनी जेवणाकडे धाव घेतली. भाग्या हा ना. हं? कोणतं? आणि तिकडून येताना पाण्याचा माठ घेतला. आता उन्हाळा सुरू झाला ना. आमची मंडळी साखरपुड्याला जेवली तरी घरी पाऊल ठेवल्या ठेवल्या भूक लागली भूक लागली, मग त्यांच्यासाठी हा शिरा बनवला. हे पहा कशी आम्ही रंगीबेरंगी पिल्लू घेतलेत कोंबडीची, दारावर विकायला आलेली. तर कशी जोडी जोडी आहे, रंगीबेरंगी नाही, त्यांना काय कलर दिलेला असं ओरिजिनल कलर तर हा आहे.
आणि ह्यो पण आहे,
आणि तशीच आमच्या भाग्याने पण फ्रॉक घातले, ते पाहायचे. बघ ना, तुझ्या फ्रॉक सारखाच कलर आहे, पिंक कलर आहे, व्हाईट येल्लो आहे ना.
पण छोटासा ब्ल्यू आहे, पण ब्ल्यू नाही याच्यामध्ये.
हा. इकडे रात्रीचं जेवण बनवायला घेतलंय, चिकन मॅरिनेट करून ठेवलंय आणि इकडे चिकन पुलाव बनवायला घेतलंय. तर या मंडळी जेवायला चिकन पुलाव, चिकन पकोडा आणि सोबत कांदा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक नक्की करा.